थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
प्रसिद्ध कॉमेडियन कुणाल कामरा चर्चेत आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुणाल कामरानं एक गाणं लिहिलंय. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों पे चष्मा असं म्हणत एकनाथ शिंदे यांचा गद्दार असा उल्लेख केला. या गाण्याचा व्हिडिओ व्हायरल होताच शिवसैनिक हे आक्रमक झाले. खारच्या ज्या हॉटेलमध्ये कुणालचा शो झाला त्याच हॉटेलवर राहुल कणाल आणि शिंदे गटाचे शिवसैनिक हे पोहोचले आणि त्यांनी पोलिसांसमोर तिथे तोडफोड केली. शिंदे गटाकडून कुणाल कामरा यानं माफी मागावी, अन्यथा तो दिसेल तिथे त्याचा कार्यक्रम करू अशी धमकीच दिली. कुणाल कामराला माफी मागण्यासाठी शिवसेनेनं अल्टिमेटम देखील दिलाय. शिवसेना शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के, संजय निरुपम, शीतल म्हात्रे यांनी आपापल्या भाषेत दम दिला, त्याला फोनही केले.
हाँ? एक घंटा पहले का वीडियो है वो. कभी किया बता ना. देखो बाहर बोला है वो अंदर. हम लोग को मालूम है अंदर ही है. बता कभी किया?
मैं आपको दिखा दूंगा, नहीं है वो इधर.
मादर चोद, बता कभी किया?
मैं उसको आपको फोन लगा के देता हूँ.
इतकंच काय तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील कुणाल कामरा याला माफी मागण्यास सांगितलं.
से इतने बड़े नेताओं को बदनाम करने का काम अगर कोई करेगा तो मुझे ऐसा लगता है कि उसको सहन नहीं किया जाएगा. कुणाल कामरा, इन्होंने माफी मांगनी चाहिए.
मात्र कुणाल कामरा काय मागे हटण्यास तयार नसल्याचं दिसतंय. कुणाल कामरा माफी मागेल असं त्याचं स्टेटस पाहून वाटत नाही की तो शिवसेनेच्या अल्टिमेटम नंतर माफी मागेल. कुणाल कामरानं इंस्टाग्राम स्टेटसवर फोटो ठेवत लिंक सोडली आणि लिहिलं की नवीन भारत कॉमेडी स्पेशल. यासोबत गाणे लावले की वादे से मैं मुकरता नहीं, किसी से मैं डरता नहीं. त्यामुळे कुणाल कामरा माफी मागण्याच्या मूडमध्ये नसून तो शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना सिरियस घेत नाही का असा सवाल उपस्थित होतोय. एकूणच कुणाल कामरा आणि त्याच्या गाण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.